नंदुरबार जिल्ह्यातील जलजीवन मिशनच्या कामांमध्ये झालेला भ्रष्टाचार आणि अनियमितता विरोधात आज सत्ताधारी वगळता सर्व पक्ष नेत्यांकडून जिल्हा परिषदेच्या प्रवेशद्वारावर आंदोलन सुरू करण्यात आले आहे नंदुरबारचे नवनिर्वाचित खासदार गोवाल पाडवी यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात येत आहे जिल्हा परिषदेवर भाजपाच्या डॉक्टर विजयकुमार गावित गटाची सत्ता असून त्यांच्या कन्या सुप्रिया गावित या जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष आहेत याच मुद्द्यावरून आता विरोधकांनी त्यांना घेरण्याची तयारी केली आहे या आंदोलनात महाविकास आघाडीसोबत शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते आणि सदस्यही सामील आहे जलजीवनसोबत न्यायालयाने निर्देश देऊन तीन हजार चोपन्नच्या कामाबाबतचा रखडलेला अहवाल आणि कृषीमधील सौरपंप योजनेत ठेकेदारांनी केलेली अनियमितता यावर कारवाईची मागणी आंदोलकांकडून करण्यात आली आहे या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी देखील चोख बंदोबस्त तैनात केला असून जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी आंदोलकांसोबत जाऊन त्यांचे निवेदन देखील स्वीकारले आहे मात्र चर्चेतून आंदोलन सुरूच राहतं की यात काही मार्ग निघतो याकडे सर्वांच्या नजरा लागून आहे सातपुडा एक्सप्रेस न्यूज नवापूर मुख्य संचालक सुनील गावी याच एकमेव कारण हे आहे के बाल शहीदांच्या भूमीला भ्रष्टाचाराचं जे कलंक लागलेलं आहे ते, ला ते से। की में आज आपल्याला इथं बसून पुसायचंय नंदुरबार जिल्ह्याची ओळख वेगळी आहे आजपर्यंत आपण अनेक लोक पाहिलेत अनेक आमदार खासदार पाहिलेत पण कधी या जिल्ह्याला भ्रष्टाचाराचं मूळ स्थान असं म्हणून कधी ओळखलं गेलं नाही आम्ही जेव्हा या धरणे आंदोलनाची मागणी केली आमचा मुद्दा सोप होता की जल जीवन मिशन अंतर्गत होणाऱ्या कामांचा जो भ्रष्टाचार आहे त्याची चौकशी व्हायला पाहिजे देखो पाणी का काम आहे से अगर पाणी नाही पिलाया तर लोक कैसा पाणी पिला ये भी एक महिना पहिले देखलेला आहे